एक
तोड तोड.
मयू आतमध्ये.
तोड.
अजून पुढे घे.
तोड नको रे.
मयू आतमध्ये घे.
ए, पाठी घे.
मयू आतमध्ये.
पण ये आवाज पडला बघ.
होय, पुरं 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 पुरं.
माझा नावाज.
प्रकाश पडला, मयूर रावाला पुत्र झाला, सर्व लोकांना आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मयूरचं लग्न झालं आणि आज आहेत त्याचे जे लग्नानंतरचे खेळ असतात ना ते करायचे. त्याच्यामध्ये एक पर्सनली माझा पर्स फेवरेट आहे तो म्हणजे विडी तोडणे. तर तुम्हाला मी दाखवतो सगळे पूर्ण खेळ आपण बघणार आहे. बघा इथे तयारी करून ठेवली. मयूर येतोय तयार होऊन, तो बघा मयूर पण तयार झाला, श्वेता तयार झाले. तर चला आता आपण तयार होऊया, खेळ खेळूया, बघूया.
ए जायला पोहे मातीतले सोया मावशी ठेवले बाबा.
घटमुट आवळ काय ती.
हा आले. हा हा कुठे प्रियाश?
दाखवू नको.
हा चकुली.
आंघोळी करेन येईपर्यंत कडक आंघोळ. आणि आधी आंघोळ करून दोघांनी माझं.
नाही पण ते सुट्ट्या आहेत ते माझ्याकडे, समजणार नाही.
ओवाळतं ना, एक रुपया ओवाळतो एका.
दोघांच्यावर ना मी पण बघितलं नाही. मी तर मुली दाखवू नको.
हा बघा, हा ना पर्सनली माझा फेवरेट खेळ आहे. चला
नाही तुटणार. एक आहे बाबा.
विडा. ए आतमध्ये घे.
ए पुढे घे.
हा, पुढे श्वेता, श्वेता पुढे.
एवढी कशी?
नाही नाही बरोबर आ.
एकदम नको का?
तोडू कवी.
एकदा तोडा ना.
एकदा हात टाक दोन्ही खांद्यावर.
हे पुढे घे.
ए एक
तोड तोड.
मयू आतमध्ये.
तोड.
अजून पुढे घे.
तोड नको रे.
मयू आतमध्ये घे.
ए, पाठी घे.
मयू आतमध्ये.
तोडलाय? अरे.
अरे मयू केवढी बाहेर सोडलं.
तशी पाटी नाही घ्यायची, अशी तोंडात ना पाटी घ्यायची, आपण चाळूच नसतं.
खोबऱ्याची.
चला चला.
आता आता डाव्या हातात, डाव्या.
कोच हा झाले.
आता सुप येते ते.
अयो.
असं धर.
आता व्हिडिओ भेटला, आता जरा खोबरं.
थांब, असा धर.
ए, एवढी नाही.
हा, आता बरोबर आहे. तोडा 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 लवकर चला.
तोडून तर ते आता जागा जागाच राहिली.
अंधारात टाक.
हे आता तोंडात तोड पटकन.
त्यांना त्यांना साप तोंडात दिसत.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या
लाल पडतं ढोपरं लाल
हे काय?
हा, बस बस बस.
मग दया करतात सगळ्या गोष्टी.
सगळ्यांवर दया करतोय मी.
आम्ही कसा केला होता? आम्ही कसा केला होता?
वाव तो सगळी ढकली
अगो या का?
जा.
ते खळे.
तुझं सगळं काम डाव्या हातात.
चला आता पाठी ठेवा. असं असं असाच लावा. हा. देवा. हा, चला, देवा कडे. झालं आता काय? चला. असं नाही.
घेऊ नको व्हिडिओ.
सांगा जरा तिका कपडा.
जाऊन येतो मी, बघून येतो. हा, नाही, बघून येतो.
कपडे लगेच बदलून या, टाइम काढून नका.
अरे
तांदूळ व्हायला ठेवा ते.
ते सगळे नारळ आणि तांदूळ. ती करू होई ना.
ते बाबा आलं, जा. ते का अम्मा बघूच्या.
काय आहे?
होय आता अम्मा खालती.
काय करूया? काय करूया मग? काय करायचं बघूया अम्मा.
ए, मी चालली अम्मा बघायला, मी चालली डान्स, चल.
माऊ उठला की चकुली खाऊन झालं हा? माऊ उठवा.
हे काय झालं पिशवी एक पिशवी घेतली माका.
काय झालं? काय झालं?
ही म, सगळ्या देवाचं सामान हळान हे हार बीर सगळं.
माझं काम एकदमच घेऊन जा.
मग मागे फुलं आणली.
अगं गाणं बोल. मावशे.
बाबा, मी डाव्या उजव्या.
नाही, आधी
दांडी रशी खाली झाली.
नारळी आधी खेळ.
खेळ, खेळा.
तू दोन्ही हातान, तू दोन हातान.
तू एकच
एकला द्या.
खाली कपडा थोडा खाली.
ए थांब. बघ.
कपडा काढू काय मग? आता एक सुपारी तुझ्या हातात धर.
कोणाच्या?
तुझ्या गट अशी धर.
डाव्या हातात ना?
त्या हा
होय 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 बाय.
आणि त्या सोडू ना, जोरात पकड. हा.
लागली फक्त सांग लागली.
हा.
सुटोक नको जरा पण.
लागली लागली.
क्रिकेटपटूचो काय फायदो नाही.
काय फायदो एका सेकंदात.
हे काय केला?
हा?
ते इकडनं डाव्या हातान फक्त.
करू नका.
हा, एकामेकाला
नको, समजून घे. अगं पण ते ते का कल पाण्यात कलर तरी टाका.
या दिसता पाण्यात.
तांदूळ आणू का?
किती आणू?
हळदी कुंकाच्या भांड्यात घालते.
अगं आई.
माका नाही बोलली ना?
नाही नाही, तू एक.
नाही टाकायचं.
एकमेकाच्या घालता ना?
हात नाही टाकायचं ना?
बाय, त्यांच्या तोंडाला चिकट
कोण म्हणतं ना?
गाव दिला आणि आणि तो बोलतो.
आता
पाय टेकते
आणि एका काय करायचा?
बाय बाय
हे पकड हा.
परवा.
बस झालं, बस.
करायचं ना?
मला तुला नाही घेतो ना कधी?
बाबा, मला पण यायचंय.
मागूया का? माझ्याकडे प- पैसा मागू नको.
महिला पॉकेट सांभाळ ठेवायचं.
पूर्ण झालं ना?
ती माका वाटतं आज
एका मी डाव्या हातात.
ब्रश करू जा माव.
मयूर, तुझ्या अंगावर काय उडवत स्वतःच्या?
पुरं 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 आता पुरं पुरं बस झाला.
ए शकली, माझ्याकडचं कोणाला पाहिजे?
हळू हळू.
पहिली बोवी बोवा उमा पहिली भोवरी फिरगे उमा उमा शंकर संग फिरगे पार्वती नवरे शंकर संग फिरगे पार्वती नवरे दुसरी न गौरी फिरगे उमा उमा दुसरी गौरी गोवागे
आधी आतू कोणाची आहे? हा? म्हणजे पापू दे मला एक. आधी मला एक पापू दे. आधी मला एक पापू दे. इकडून इकडे दे. छोटी नाही, इथेच दे. मला दे. कसं देऊ? इथे नाही यायचं कोणाला बापू, इकडे जायचं. इथे दे मला. आधी दे, इथे बापू दे.
जरा
मयूर चाव आधी पान.
हा झाला चावला चल.
झाला जरा हे कर. शास्त्र आता दिला ना.
हा
हा, बस झाला.
हा झाला चला.
आता एक तू ते डोका ठेव केसांवर.
चौकात चौकात.
ये या पाणी तांब्यातला दी.
ह्याच होत आता केसांवर डोका ठेव उलटो.
हा.
अरे उलट असं
अशा
हा
असं ठेव, हात ठेव असं.
शानू त्याच्या तांब्यातला काढ फिरव त्याचा फिरव.
अरे तुझा पाय तुझं बारी ये येवा ग.
हो पाच जणी होतात प्रतीक्षा ये.
ए प्रसिद्ध येवा.
रेश्मा प्रदीप ये.
येस मग येवा. पाणी बाई झालं.
हा, झालं बस, चला.
तांबिया आवाज पडला बघ.
होय पुरं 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 पुरं.
हा, चल.
आता नावा जाऊ दक्षिणा सामान
जावा जावा. बाई हे तांबे घेऊन जा.
नाही एका एका अंगावर कसं
काय करायचं?
हे बघ.
कल्पा कल्पा काय द्या.
तुम्ही दोघांनी तिकडनं एक एकाने इकडनं एकाने तिकडनं हात लावा.
हा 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 इथे हा, लावा.
नाही लावतो.
हा.
म्हणा काय द्या.
कोंडवशी गावी सूर्या उगवल्या ओम मनोहरच्या घरी प्रकाश पडला मयूररावाला पुत्र झाला सर्व लोकांना आनंद झाला जो बाळा जो जो रे जो. सर्व लोकांना आनंद झाला जो बाळा जो जो रे जो.
आता काय द्या मुतवा.
आता घे, सगळ्यांका द्यायचं असं जरा जरा.
जरा जरा हा.
सगळ्यांच्या अंगावर जरा.
हे घे, तांदूळ.
तांदूळ ते झाडू दोघं जण एकत्र येवा इकडे.
बाबा थांब आधी.
हे बघा बाबू.
आम्हाला डोवाळे करून आम्ही तरी आंघोळी का घालायला काय?
नाका पण वाजू दे.
हो अजून गेलं.
हा
ठीक आहे, ठीक आहे, येवा येवा, असं नाही, येवा. काय नसणार बाबू धर.
कसं रडतो? हा.
आपलं हे शास्त्र करूया.
लवकर लवकर मग तोंड
सोयन मुतोंद.
मुतलो. हा, आता आबाच्या जावा, आबाच्या जावा, आबाच्या.
सगळ्यांनी व्हायला
आबा ये गे माई, ये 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 ये.
ऐक दे. ऐक मावशीक देऊया.
मावशी
नाही पण पाणी कमी आहे.
जरा जरा एक एक चमचा टाकायचं.
हा, बस झाला.
चला.
शास्त्र शास्त्र बरोबर.
हा आता
बाबा काय घेतात?
आबा बाबू घे.
ते बघ.
आबाकडं टॉवेल रेडी आहे.
शास्त्र थोडासा
चला मुतलं चला आता.
शास्त्र घे, बाकी जा.
हा.
लवकर येऊ दे. घे ना.
बाबा, होय जरा दे.
चला पुढच्या वर्षी सगळ्यांचं पदर भिजवून दो.
भिजवून दे, भिजवून दे बाबा.
चला.
आता इकडे ते तुळशी. सरळ सरळ.
शेख.
देवाचा आंघोळ करून जावा. नाही नाही, आंघोळी नाही.
आता विचार.
नाही मग दादा माका चेडू हवा.
त्यांका सांग तू बेटा.
दादा माका चेडू हवा.
तू हिका विचार.
मग बायको विचार.
बायो चेडू माझा देव सांगा.
चेडू बायो चेडू मागता ते देऊया काय?
बाय चेडू मग द्यायचा काय?
हा, तू बोल हत तुमचं वाढवलं.
होत आमचं वाडवडी.
हा आमच्या वाडवडील.
हा, बस चला.
चल घे. हा.
शास पण भरून घ्या.
आता नाही बाबा.
नाही ना, मग म्हणूनच विचारतोय.
झाली आता नाही.
आता हो ते घेतात
शासाली कळली आता ती.
आता या
आता फक्त हळदी कुंकू.
या.
जा का.
संध्याकाळी हळद करताना
काय नीट बोली टाक आणि मला दिसतील असला टाक.
एकावर एकावर
हवायचं सायचं टाक.
हा हा, एकदम एकदम. अभंग्या बनामधी फुलली कोय आई नाही नाही.
विसरली मावशी.
कोयाली सोय तुझी मावशी कौतुक्याचा कौरी, कौतुक्याचा कौरी, तिची मोत्यानी वटी भरा, तिची मोत्यानी वटी भरा, ती काय नेसली सुगड शेला, ती काय नेसली सुगड शेला, तिची मोत्यानी वटी भरा, तिची मोत्यानी वटी भरा, तिची लक्ष्मी आली.
सोय ना. अरे चला झालं. तर मंडळी, अशा प्रकारे आमच्या मयूरचे जे लग्नानंतरचे जे खेळ होते ते पण झालेले आहेत. त्यांचे आता चाक काढणं चालू आहे, हे शेवटचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्याकडे ह्या प्रथा आहेत त्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडले तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.